You're watching Ahmednagar City Channel.
सारसनगर येथे विजयभाऊ रासकर परिवाराच्या वतीने पायदिंडी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी अनिकेत रासकर, आकाश रासकर, ऋषिकेश रासकर, पप्पू मोडवे, जालिंदर घोलप, अमोल नांगरे, योगेश खैरनार, ससे मामा, रोहित गाडळकर, प्रकाश पालवे, तुषार फुंदे, श्रीकांत कचरे, संकेत बेरड, शुभम घाडगे, विनोद कुलकर्णी, विशाल ससे, बंटी नागरगोजे, अक्षय पवळे, देवेश औसेकर, तुषार जगदाळे, ओंकार कचरे, महिला शोभा रासकर, सुरेखा कचरे, शीतल खेडकर, ससे मावशी, ज्योती रासकर, फुंदे मावशी, भोळे आजी, शिंदे आजी सर्व चौधरी नगर उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र शिलेगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा वर्ष एकोणीसवे सालाबादाप्रमाणे याही वर्षी सुरेशनगर या ठिकाणी जगदंबा पायदिंडी सोहळ्याचा रासकर परिवाराने अगदी सुंदर असं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आणि गेले वीस वर्षापासून हे सगळं कुटुंब दिंडी सोहळ्याचं स्वागत करतात. दरवर्षी या ठिकाणी नाश्ता पंगत त्यांची असते. जगदंबा मातेच्या कृपेने दरवर्षी त्या कुटुंबाची भरभराट होते. खऱ्या अर्थाने वारकऱ्याची सेवा केल्यानंतर भगवान पांडुरंग परमात्मा त्याचं फळ दिल्याशिवाय राहत नाही. अशी सेवा आमचे विजय भाऊ रासकर दरवर्षी करतात. भगवान परमात्मा त्यांना उदंड आयुष्य देऊ, त्यांच्या हातून अशीच वारकऱ्याची साधू संतांची सेवा घडो हीच त्या दयाकन पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. श्री क्षेत्र शिलेगाव ते पंढरपूर पायी यात्रा. तर गेले एकवीस वर्षापासून यांची दिंडी म्हणजे नगरला येतात. नगरला येताना आमच्या घरी त्यांचा योग येतो थांबायचा. थांबल्यानंतर आमचे वडील वडील यांच्या म्हणजे यांच्या यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांची सेवा करतो आणि इथून पुढे असेच भविष्यात आम्हाला वारकऱ्यांची सेवा करायची संधी मिळो.
श्री क्षेत्र जगदंबा मंदिर शिलेगाव येथून तालुका राहुरी येथून पायदिंडी सोहळा पंढरपूरकडे रवाना होत असतो. दरवर्षीप्रमाणे आता ह्या वर्षी एकोणीसावं वर्ष आहे. आमच्याकडे एकोणीस वर्षापासून ही दिंडी सकाळच्या नाश्त्यासाठी येत असते.
नमस्ते, आम्ही चौधरी नगरचे रहिवासी आहोत आणि आमच्या इथे म्हणजे आमचे बंधू अं, विजू भाऊ रासकर यांच्या इथे एकोणीस वर्षापासून आम्ही दिंडीची सेवा करतोय.
सिलेगाव.
अ, सिलेगाववरून आमच्या इथे दिंडी येते सकाळी चहा पाण्यासाठी आणि अ, आम्ही मनेभावे त्यांची सेवा करतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की त्यांची सेवा आमच्याच्यानी घडतीये. आणि ती पंढरपूरला जात असताना आमच्या घरचे की त्याच्यामध्ये जातात, पण त्याचा पण आनंद घेतात वारीचा आणि खूप छान वाटतं आम्हाला. अशी मनोभावे अं, म्हणजे जशी दिंडीवाल्यांची वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आम्हाला आमच्या इच्छेतून अं, आम्हाला एक अं, प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही त्यांची सेवा करतो. अं, चहा नाश्त्याचं प्रयोजन म्हणजे नियोजन करून सगळं काही व्यवस्थितरित्या पार पाडतो. आमचे सगळे अं, इथलचे आमचे अं, कॉलनीतले सगळे मेंबर्स वगैरे सगळे येतात आणि सगळं त्या म्हणजे अं, सगळा त्याचा अं, आम्ही आनंद लुटतो.
आनंद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.